इथं कोण असतं त्यांनी या इकडे. कोण कोण करणार आहे इथे? ही घाण जी सगळी आहे ते सगळे स्वच्छ करून घ्या बरं ते. घाण ठेवू नका ते इथं तिकडे, सगळं साफ करून घ्या सगळं.
हे कसं सोलोगारी बस येतात ना त्यांचं ते.
हां, नाही नाही, बाथरूम घ्यायचं, घाण बीण सगळं काढून घ्यायचं.
हां, ते बाकीचं करतो. हां, चालेल चालेल ना.
इथं कचरा साठलेला टाकून द्यायचा.
दोन तीन
पाण्याची स्वच्छता पाळा सगळ्यात जास्त महत्त्वाची. इकडे असं झाडू बीड मारत नाही का तुम्ही?
मारतो, त्यांचं काम चालू होतं ना शनिवारी.
हां हां, हो.
मारतोय सगळं.
हे काम म्हणजे कसं, कशा पद्धतीने रोज करायला कसं काय?
जर अजून काही नाही, जरा जरा बाकी आहे त्यांचं. नाही, त्यांचे माणसं आहेत, माणसं आहेत.
बरं, नाही तुम्ही इथं असेल तुम्ही जास्त काळजी घेतली पाहिजे.
ते कागद दे ना जरा एक.
इथं घाण पडलेली ते स्वच्छ करून घ्यायचं, इथे स्वच्छ करायचं.
कागद नाही ना.
चालेल. त्यांचा नंबर घे राहुल, सगळ्यांचा नाव आणि नंबर घे, कुठल्या ह्याच्यात आहे ते सगळं लिहून घे.
हां.
पावडर बिवडर कशी रोजच्या रोज टाकताय का काय करताय ते?
हो, 2 तासांनी.
रोज 2 तासांनी टाकताय का? बरं. तिकडे ते शेवाळ आलेलं ती पण काळजी घ्या बरं का, ते साफ करा जरा.
ते करतो. महिन्यात धुतो ते वरचं ते शेवाळा.
हां हां. इकडं बघा आता हे धापे याच्यावरती किती धुरळा आहे. आतमध्ये पण बॉटल बिटल, इथं पाणी येतंय का काय इथून पाणी येतं का?
हो, ते इथून आता फिल्टर केलेलं पाणी ना, ते निम्मं इथे येतं ना.
हां हां हां. इथं खाली टाकीत पण येतं का?
इथं खाली येतं, इथून येतं.
हो, पण त्याच्यात पण किती घाण आहे, बाटल्या बिटल्या सगळ्या आहेत. साफ करून घ्यायचं सगळं, स्वच्छता करून घ्यायची. हे बघ किती घाण आहे. हेच पाणी तुम्ही चढवता ना पुढं?
नाही नाही,
हां,
हां,
ते बाहेर जातं पाणी. खराब
इकडचं.
तिथून पाणी ना,
पाणी येते, खराब पाणी.
हां,
ते पाणी फिल्टर करताना तिथून पाणी येतं ना,
तिथं.
जेव्हा आपण साफ करतो ना,
तिथून पडतं पाणी इथे.
हां
ते घाण निघते, ते घाण पाणी असं इथे येतं, इथून जाते नंतर खात बाहेर जातं.
बरं. हां,
जे पियाचं पाणी ते ह्या यानुसार जातं. ही लाईन आणि ती लाईन, दोन लाईन आहे.
तरी पण हे स्वच्छ ठेवा तुम्ही. हां, लोक पाणी बिणी पितात. इथं कसे आहे, जंतू किटाणू झाले तर त्रासच आहे ना, त्यामुळं हे स्वच्छ करत जा सगळं.
हो,
हे काही आणून ठेवलेले
ते पावडर, पहिले हे पावडर त्याच्यात
पावडर? हां, काय मग ते काय करतात, असं टाकता तुम्ही
ते ठेवायचं पाणी वरती.
पाण्याच्या इथं?
हो.
मग त्याने काय होतं, म्हणजे स्थिर राहतं का पाणी? बरं. मग इथून पण हे पाणी जात असेल ना?
हो.
तुम्हाला काय अडचण असेल, काय लागत असेल ते सांगत जा, म्हणजे मग आम्हाला सांगता येईल, नाही की नाही? नाही तर मग तुम्ही म्हणता इथे काही नाही, मग कसं काय करायचं, असं नको व्हायला.
हो.
पाण्याची काळजी घ्या, आपल्या गावाच्या लोकांची काळजी घेतली पाहिजे.
इथे खाली काय आहे का?
टाकी आहे ती.
टाकी.
हम्म.
म्हणजे पाण्याचीच टाकी.
पाणी आपल्या जुन्नरला. हा, पाण्याची.
इथं येऊन थांबतं का पाणी?
हा, तिकडून इथे येतं.
बर.
मग इथून आपण शिफ्ट करतो खाली. म्हणजे शंकर शाळेचं ते हे आहे ना, तिथं टाकी भरायला जाते.
हो. बर. बर.
गोरखीनगर, बारो इकडे.
हो.